नमस्कार. गणपती बाप्पासाठी आपण गोड गोड मोदक तर बघितलेलेच आहेत, तर आज आपण बाप्पासाठी वेगळं काहीतरी थोडंसं बघणार आहोत. त्यासाठी रात्री मी हाफ वाटी तांदूळ घेतलेले, ते भिजत घातले. आपण ज्याचा भात वगैरे बनवतो तेच तांदूळ आहेत रेग्युलरली घरातले. सकाळपारी त्याच्यातलं पाणी व्यवस्थित काढून घेतलं, गाळून घेतलं आणि जेवढं तांदूळ घेतलेलं तेवढंच ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या पाठीमागं जे काळपटपणा असतो ते मी चाकूने काढून घेतलेला आणि जेवढं खोबरं आणि तांदूळ घेतलं आहे तेवढंच गूळ घेतलेलं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. आणि जेवढा गूळ घेतलेला होता तेवढंच पाणीसुद्धा घेतलेलं आहे. सगळं प्रमाण सेम घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं, एकदम बारीक असं पिसून घेतलेलं आहे. आणि कढई गरम झालेली त्याच्यामध्ये ओतून घेतलं ते आणि त्याला एकसारखं असं फिरवत राहायचं आहे, नाहीतर तांदळा तांदूळ असल्यामुळे त्याच्या गाठी होतात, तर त्याला एकसारखं असं फिरवून घ्यायचं. तर मी थोडीशी वेलची आणि थोडंसं जायफळ होतं बारीक केलेलं ते टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एक पाच ते सहा मिनिटातच मिश्रण कसं दाटसर झालेलं आहे. आता अजून आपल्याला थोडंसं अजून दाटसर करायचं आहे. ह्या स्टेजला आल्याच्यानंतर अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे आणि अजून एक दोन मिनटं छान असं घट्ट मिश्रण करून घ्यायचं आहे. तर मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता मी एका साईडला ताटाला तूप लावून ठेवलेलं, तर हे मिश्रण त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि गरम आहे तोपर्यंतच त्याला एकने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हाताला चटके लागतात, पण थोडंसं मी हाताला तूप लावलेलं आणि सावकाश सावकाश एकसारखं करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे थंड झाल्याच्यानंतर सेट होणार नाही, त्याच्यामुळे गरम असतानाच ह्याला व्यवस्थित असं सेप देऊन घ्यायचं आहे. आणि थंड झाल्याच्यानंतर ना तुम्हाला अशा पाहिजे तशा तुम्ही ह्याच्या म्हणजे काजू कतलीला वगैरे कसा सेप असतो तसा तुम्हाला हवा तसा तुम्ही देऊ शकता. आणि मी त्या पद्धतीत असा वड्या कापलेल्या आहेत. तर बाप्पासाठी हा एक वेगळा नैवेद्य आहे आणि तुम्ही करून बघायला काहीच हरकत नाही. किती छान वड्या पडतात तुम्ही बघू शकता, अजिबात चिटकत वगैरे नाही आहेत आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर आहेत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आहेत. आणि वेगळं काहीतरी म्हटल्यानंतर मुलंसुद्धा आवडीने खातात आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आपण जर बाप्पासाठी निघालो दर्शनासाठी कुठं तर हा प्रसाद नक्की घेऊन जाऊ शकता आणि ह्याला आपण एका डब्यात भरूनसुद्धा ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेवढं एक
दोन ते तीन दिवस खाऊ शकता आणि हा टिकतोसुद्धा आणि राहतोसुद्धा, तर करायला काहीच हरकत नाही.
माझ्या मुलांनी तरी आवडीने खाल्ला आणि मी उरलेला होता तो टिफ डब्यामध्ये असा भरून ठेवलेला आहे. एक दहा मिनिटाची मेहनत लागते आणि एकदम उत्तम असा पदार्थ तयार होतो, तर तुम्ही नक्की ट्राय.